नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर सर्व डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो पहा, आपण काल एक व्हिडिओ टाकला होता की एक असा शेतकरी आहे, असे शेतकरी आहे की त्यांच्यापर्यंत अजून अद्याप व्यापारी पोचलेले नाही आणि त्यांचा माल तर हार्वेस्टिंगसाठी तयार आहे, पण अजून व्यापारी पोचले नाही. तर त्यासाठी आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून अलाउन्स केलं होतं आणि एक व्हिडिओ टाकला होता चॅनलवरती की अशा अशा पद्धतीचा माल आहे, पण अद्याप तिथं खरेदीदार पोचलेले नाही. तर मित्रांनो तात्काळ तो आपला व्हिडिओ ज्या व्यापाऱ्यांनी पाहिला आणि मित्रांनो लगेच त्या व्यापाऱ्यांनी त्या शेतकऱ्याशी संपर्क साधला आणि त्याच्या बागेवरती गेले आणि मित्रांनो तिथं जाऊन त्यांनी तो बाग खरेदी केला आणि व्यवहार झाला. तर मित्रांनो एका व्हिडिओच्या माध्यमातून एवढा मोठा त्यांचा फायदा झाला आणि तोच बाग मित्रांनो अगोदर व्यापारी जे स्थानिक तिथं जवळ आसपास व्यापारी होते ते फक्त कमी भावामध्ये 110 115 रुपये रेटने तो माल मागत होते. पण आपण ज्यावेळेस या व्हिडिओची जाहिरात केली आणि व्हिडिओ चॅनलवरती टाकला त्यावेळेस मित्रांनो व्यापाऱ्यांच्या शेतकऱ्याला लगेच फोन यायला लागले आणि मित्रांनो तत्काळ व्यापारी लगेच त्या बगीच्याला भेट द्यायला गेले आणि मित्रांनो तिथं जाऊन त्यांनी तो व्यवहार पण केला आणि मित्रांनो तो व्यवहार केला त्यांना 140 रुपयांनी आणि अगोदर मागत होते 100 ते 115 रुपयांनी. तर जवळपास मित्रांनो त्याचा शेतकऱ्याचा 25 ते 30 रुपये फायदा आपल्या केवळ ह्या चॅनलवरती व्हिडिओ टाकल्यामुळे झालेला आहे आणि त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचं काम मी माझ्या या चॅनलच्या माध्यमातून केलं. तर बऱ्याचशा लोकांनी काही वाईट कमेंट केल्या, काही चांगल्या कमेंट केल्या. तर मित्रांनो इथं कोणाचाही वाईट किंवा चांगलं असा काही विषय नाही, इथं सगळे सारखेच आहेत आणि त्यासाठी मी त्या शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून अशा पद्धतीचा मी पाठीमागच्या ह्याच्यात व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळाला. तात्काळ लगेच व्यापारी त्यांच्या बागेवरती गेले आणि जिथं 130 रुपये 110 रुपयांनी आणि 15 रुपयांनी माल मागत होते तो डायरेक्ट 140 रुपयांनी दुसऱ्या व्यापाऱ्यांनी खरेदी केला. म्हणजे त्या शेतकऱ्याचा तो फायदाच झाला मित्रांनो. नाहीतर त्या शेतकऱ्याला दुसरा व्यापारी येत नव्हते म्हणून त्याला तो बाग 110 किंवा 15 रुपयांनी द्यावा लागला असता. केवळ व्हिडिओच्या माध्यमातून जाहिरात केल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांपर्यंत तो व्हिडिओ पोचला आणि व्हिडिओ पोचल्याच्या नंतर व्यापाऱ्यांनी डायरेक्ट त्या शेतकऱ्याशी संपर्क साधला आणि तो माल 140 रुपयांनी खरेदी केला. आणि मित्रांनो बघा, आज त्या मालाची हार्वेस्टिंग पण चालू झालेली आहे. तर मला खूप समाधान वाटलं, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एका आपल्या शेतकरी बांधवाचा खूप फायदा झाला, हे मला खूप म्हणजे खूप भारी वाटलं आणि एक समाधान वाटलं. तर मित्रांनो काही जणांनी वाईट कमेंट केल्या की तुम्ही प्रसिद्धीसाठी चॅनलवरती व्हिडिओ टाकताय किंवा असं काय करताय. तसं काही नाही मित्रांनो, जर एखाद्या शेतकऱ्याचा जर फायदा होत असेल, त्याला 2 रुपये जर जास्त भाव मिळून त्याचा जर फायदा होत असेल तर त्याच्या इतकं समाधान नाही. आणि मित्रांनो, अहोरात्र कष्ट करून त्याने ती बाग तयार केलेली आहे, रात्रंदिवस पाणी भरलेलं आहे, लाखो रुपयाची औषधं मारलेलं आहे आणि 2 रुपये जर त्याचा फायदा होत असेल तर बाकीच्या शेतकऱ्यांच्या पोटामध्ये दुखण्याचं गरज नाही, कारण नाही आहे. कारण काहींना काय वाटतं, प्रसिद्धीसाठी व्हिडिओ टाकला आहे आणि आमच्याकडे एवढे माल आहेत, आमच्याकडे भरपूर व्यापारी आहेत. अरे पण त्यांच्याकडे व्यापारी अजून पोचलेच नाही, जाऊ द्या ना, कळू द्या ना 4 व्यापाऱ्यांना, आणखीन जर त्यांचा 2 रुपये फायदा असेल तर होऊ द्या ना. तर आपण उलटं एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याला सहकार्य करण्याचं खूप गरज आहे. त्याच्यामुळे मी तो प्रयत्न केलेला आहे आणि मित्रांनो, मी प्रयत्न केल्याच्यामुळं त्या शेतकऱ्याचा जवळपास फायदा झालेला आहे. तर मित्रांनो, असेच आपण डाळिंब बागायतदार असेल तर आपणसुद्धा एकमेका शेतकऱ्यांना सहकार्य करा आणि त्यांचेसुद्धा 2 रुपये होऊ द्या. नुसतं निस्वार्थीपणाने मित्रांनो काम करा. तर असो, ठीक आहे मित्रांनो, अशाच पद्धतीच्या माहितीचे व्हिडिओ मी प्रत्येक चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत डाळिंबाची जी माहिती आहे, जे बाजारभाव आहे ते कळले पाहिजे आणि त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे मित्रांनो. आणि त्यातच समाधान आहे किंवा याच्यात जाहिरात वगैरे प्रसिद्धी मिळवण्याचं काहीच नाही. उलटं एका शेतकऱ्याला जर फायदाच होत असेल तेवढंच समाधान आहे. तर असं मित्रांनो, माझ्यामुळं त्या शेतकऱ्याला जवळजवळ 25 ते 30 रुपये फायदा झालेला आहे, त्यातच माझं समाधान आहे. तर ठीक आहे मित्रांनो, असेच माझे चॅनलवरती माहितीचे व्हिडिओ असतात. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, असो, धन्यवाद.